आजपासून आषाढ महिना सुरू होतोय आणि आषाढ महिना म्हटलं की घरोघरी आखाड हा तळला जातो. तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ ह्या आखाड तळण्यासाठी करतात. तर ह्याच तळणापैकी आज आपण करतो एकदम मस्त अशा खमंग खुसखुशीत कापण्या. गूळ आणि गव्हाच्या पिठापासून आपण ह्या कापण्या तयार करणार आहोत. तर बऱ्याचदा काय होतं, ह्या कापण्या तळल्यानंतर एकतर खूप वातड होतात किंवा मग अगदीच कडक होतात. तर वातड किंवा कडक न होता एकदम परफेक्ट अशा खुसखुशीत कापण्या करण्यासाठी साहित्याचं अचूक प्रमाण आणि काही बारीक सारीक टिप्स आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून कापण्या एकदम परफेक्ट होतील. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कापण्या तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपण गुळाचं पाणी तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हा एक कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर कुठलंही एखाद्या भांड्याचं प्रमाण ठरवायचं आहे आणि त्याच भांड्याने आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे कापण्या परफेक्ट खुसखुशीत होतात. आता सारख्याच कपाने इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि हा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर लक्षात घ्या, इथे आपल्याला पाण्याला उकळी काढायची नाही आहे किंवा पाकसुद्धा करायचा नाही आहे. तर गूळ विरघळेल इतपत फक्त आपण हे गरम करणार आहोत. तर हे बघा, गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल पाण्याला अजिबात कुठेही उकळी आलेली नाही आहे. तर लगेचच मी आता गॅस बंद करते आणि हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि मग वापरायचं आहे. तर आपलं पाणी थंड होतंय तोवर आपण बाकीची तयारी करूया. तर आता इथे मी एक परात घेतलेली आहे आणि यात आपण अडीच कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. ज्या कपाने मी गूळ मोजून घेतला होता, गूळ आणि पाणी, त्या सारख्याच कपाने इथे सुरुवातीला मी अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाव कप रवा वापरायचा आहे. जाड बारीक कुठलाही रवा तुम्ही यासाठी वापरू शकता. आणि पाव कपापेक्षा थोडंसं कमी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि इथे मी आता घेतलेली आहे एक चमचा बडीशेप आणि चार ते पाच वेलच्या मी एकत्रितपणे अशा जाडसर कुटून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्याचीही पूड आहे. थोडंसं जाडसर कुटायचे म्हणजे दाताखाली आल्यानंतर ना छान लागतात. आणि त्यानंतर अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता सगळं साहित्य आपण कोरडंच एकजीव करून घेणार आहोत. तर हे बघा, व्यवस्थित असे हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात मोहन टाकून घेणार आहोत. तर इथे मी चार चमचे कडकडीत तुपाचं मोहन करून घेतलेलं आहे. व्हिडिओत दाखवलेल्या चमच्याने मी चार चमचे तूप घेतलं होतं आणि व्यवस्थित असं कडकडीत गरम करायचं आहे. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप किंवा तेल टाकल्यानंतर हे जे मोहन आहे ना, हे संपूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे. तर तूप खूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला थोडंसं काळजीपूर्वक मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. सुरुवातीला चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने चुरून घेऊ शकता. तर हे बघा, हाताने चुरत चुरत सर्व तूप मी पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. पिठाची हलकीशी मूठ जमते, म्हणजेच आपण जे मोहन टाकले ना ते एकदम परफेक्ट झालेलं आहे.
आणि इकडे आपलं गुळाचं जे पाणी होतं ना ते पाणीसुद्धा आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता हे पाणी मी थोडं थोडं करून गाळून यात टाकणार आहे, जेणेकरून गुळात काही कचरा असेल ना तो सुद्धा निघून जाईल. तर सगळंच पाणी एकदम न टाकता आपण बॅचेसमध्ये टाकणार आहोत, कारण प्रत्येक जे पीठ असतं किंवा रवा असतो त्याची पाणी ॲब्झॉर्ब करण्याची जी क्षमता असते ना ती थोडीफार कमी जास्त असते. त्यामुळे सगळंच पाणी एकदम न टाकता थोडं थोडं करून आपण पाणी टाकणार आहोत. तर सुरुवातीला जे पाणी टाकलं होतं त्यात मी व्यवस्थित असं हे मळून घेतलेलं आहे आणि राहिलेलं जे पाणी आहे ना ते सुद्धा आता मी यात गाळून घेते. तर हे बघा, सगळं गुळाचं पाणी आता इथे मी गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे परत एकदा व्यवस्थित मळून घेऊया. तर हे जे पीठ आहे ना हे मला थोडंसं सैलसर वाटतंय, म्हणजे पाणी थोडं जास्त होईल असं वाटतंय. तर त्यासाठी इथे मी पाव कप आणखी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे प्रत्येक जे गव्हाचं पीठ आहे किंवा रवा आहे त्याची पाणी ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता जी असते ना ती थोडीफार कमी जास्त असते. त्यामुळे लागत लागत आपल्याला इथे गुळाचं पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी टोटल मला तीन कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे, एक कप गूळ आणि एक कप पाण्यासाठी. तर हे बघा, व्यवस्थित असं मौसूद याचं मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. अगदीच घट्ट नाही किंवा मग खूप सैलसरही नाही, अशा पद्धतीचं हे पीठ आहे, मध्यम स्वरूपाचं पीठ आहे. तर आता आपण यावर झाकण ठेवूया आणि जवळपास एक दहा ते बारा मिनिटासाठी आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून यातला जो रवा आहे ना तो फुलेल. तर हे बघा, जवळपास इथे दहा ते बारा मिनिट झालेले आहे. दहा ते बारा मिनिटानंतर हे पीठ आपण परत एकदा व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. छान सॉफ्ट पीठ झालेलं आहे. तर परत एकदा मी हे व्यवस्थित मळून घेते आणि याचे आपल्याला एकसारखे आकाराचे उंडे तयार करून घ्यायचे. तर आपण रोजच्या चपात्यांना जसे उंडे करतो ना त्यापेक्षा थोडेसे मोठे आकाराने आपल्याला उंडे करायचे, जेणेकरून आपल्याला याच्या ज्या चपात्या आहे ना त्या रोजच्या चपात्यांपेक्षा थोड्याशा जाडसर लाटायच्या आहे, म्हणून थोडे थोडे मोठे उंडे करून घेते. तर हे बघा, सगळे उंडे इथे मी करून घेतलेले आहे. आता आपण यावर कपडा ठेवूया आणि एक एक उंडा करून आपण यांच्या पोळ्या लाटून घेऊया. तर तयार उंड्यापैकी इथे मी एक उंडा घेतलेला आहे. हा उंडा आपल्याला पीठ किंवा मग तेल न लावताच लाटायचा आहे. तुम्हाला वाटलं, गरज वाटली तर थोडंसं तुम्ही तेलाचा हात लावू शकता, पण शक्यतो पीठ वापरू नका. पीठ जर वापरलं ना मग आपल्या ज्या कापण्या आहेत ना त्या खूप जास्त तेल पितात. तर आलटून पालटून आपण थोडासा जाडसर असं याची पोळी लाटून घेणार आहोत, एकदम पातळ लाटायची नाही आहे. तर हे बघा, साधारण इतक्या जाडीची ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता यावर आपण खसखस टाकून घेणार आहोत. तर थोडी थोडी खसखस मी सगळीकडे पसरवून घेतलेली आहे आणि आपण आता यावर लाटणं फिरवून घेणार आहोत, जेणेकरून ही खसखस आहे ना ती पोळीमध्ये व्यवस्थित रुतल्या जाते आणि तळताना खूप जास्त तेलात सुटत नाही. तर अगदी हलक्या हाताने मी यावर लाटणं फिरवून घेतलेलं आहे आणि पोळीच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने खसखस पेरून त्यावर सुद्धा लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दोघी बाजूने आपल्याला खसखस लावायची आहे.
तर हे बघा, पोळी मी इथे पलटवून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा अशा पद्धतीने खसखस पेरून लाटणं फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपली ही पोळी तयार आहे. साधारण इतक्या जाडीची मी ही पोळी ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकत असाल. तर आता आपण याच्या कापण्या कट करून घेणार आहोत. तर इथे मी डायमंड शेपमध्येच याच्या कापण्या कट करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडत्या आकारात सुद्धा याच्या कापण्या कट करू शकता, पण पारंपरिक ज्या कापण्या असतात ना त्या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे इथे मी डायमंड शेपमध्येच ह्या कापण्या कट करून घेतलेल्या आहेत. तर तयार ज्या कापण्या आहेत ना त्या आता आपण एका डिशमध्ये काढून ठेवूया आणि राहिलेल्या जे उंडे आहेत त्याच्या सेम पद्धतीने पोळ्या लाटून खसखस पेरून कापण्या कट करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका साईडला कापण्या लाटू शकता आणि दुसऱ्या साईडला लगेचच तळायला घेऊ शकता. तर इथे मी सुद्धा दोन उंड्यांच्या कापण्या लाटून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या साईडला लगेचच तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून एका साईडला कापण्या लाटल्याही जातील आणि लगेच त्यासोबत तळल्याही जातील, जेणेकरून आपला वेळ वाचेल. तर कापण्या तळण्यासाठी इथे ना आपल्याला मध्यम स्वरूपाचं तेल गरम करायचं आहे, म्हणजे मीडियम गरम करायचं आहे, खूप कडकडीत किंवा मग अगदीच थंड तेल करायचं नाही आहे. आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर मीडियम गरम तेलात आपण ह्या कापण्या तळणार आहोत. गॅसची फ्लेम कमी असेल तर कापण्या वातड होतात किंवा मग तेल कमी गरम असेल ना तर कापण्या वातड होतात किंवा मग तेल पितात, आणि खूप जास्त हाय असेल तर मग त्या कडक होतात. त्यामुळे मीडियम गरम तेलात आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या कापण्या मस्त अशा सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आलटून पालटून मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत ह्या कापण्या मी तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकत असाल याला किती सुंदर असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. खूप जास्त डार्क रंगावर सुद्धा कापण्या तळायच्या नाही आहे, नाहीतर मग त्यानंतर थंड झाल्यावर कडक होतात. तर अशा पद्धतीने परफेक्ट कलर आला की लगेचच आपण ह्या कापण्या काढून घेणार आहोत आणि राहिलेल्या ज्या कापण्या आहे ना त्यासुद्धा सारख्याच पद्धतीने आपल्याला मीडियम गरम तेलात मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या आषाढ विशेष एकदम मस्त अशा परफेक्ट खमंग खुसखुशीत गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार आहेत. ह्या कापण्या तुम्ही एकदाच करून महिनाभर आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तेव्हा नक्की ह्या आषाढ महिन्यात ह्या कापण्या नक्की ट्राय करून बघा. कशा झाल्या ह्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.